नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार तेवीस ची मागील वर्षी जाहिरात आलेली होती, काही कारणास्तव त्याच्यावर स्थगिती आली होती. आता ही जाहिरात पुन्हा नव्याने येणार आहे आणि याच्यामध्ये पुन्हा मागच्या वर्षीपेक्षा थोडी पदं ऍड झालेली आहेत. नव्याने उमेदवारांना अर्ज देखील करण्यात येणार आहेत, तसेच ज्यांनी अर्ज केलेला होता त्यांना देखील फायदा असणारच आहे. तर ही जाहिरात लवकरच येणार आहे, लवकरच याचा परीक्षा दिनांक देखील जाहीर होणार आहे. याच्या संबंधीची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. बघा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला मागच्या वर्षी सहाशे दोन पदांसाठीची ही आदिवासी विकास विभागामार्फत ही जाहिरात आलेली होती. तर इथं विविध पद होती, जसं की आदिवासी विकास निरीक्षक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, काही शिक्षकांची पदं होती. तर अशी विविध पदं जी आहेत तर ते आपल्याला याच्यात पाहायला मिळतात. परंतु पुन्हा अकरा जून दोन हजार चोवीस ला शासनाचा एक पुन्हा एक जी आर आला मित्रांनो. तर या जी आर मध्ये काय सांगण्यात आलेलं होतं की हे जे सातशे दोन पद आहेत ना, तर या सातशे दोन पदांसाठीचे अर्ज मागवण्यात आलेले हे इथं म्हटलेलं आहे. पण पुढे जर आपण वाचलं तर त्यांनी ही जाहिरात थोडीशी स्थगिती दिलेली होती. का स्थगिती दिलेली होती? कारण की त्यांचं म्हणणं आहे, तथापि सन दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सोळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय, ज्याला आपण काय म्हणतो एस ई बी सी, म्हणजे मराठा आरक्षण जे दहा टक्के देण्यात आलेलं होतं, तर त्या दहा टक्क्यांमध्ये काय करण्यात आलेलं होतं, बिंदू नियमावली तयार करावी लागेल. आधीची जी जाहिरात आलेली होती त्याच्यामध्ये एस सी बी सी ची पदं नव्हती मित्रांनो. तर त्याच्यामध्ये पुन्हा रोस्टर सिस्टीम असते. काय असतं, प्रत्येक विभागाची एक रोस्टर सिस्टीम असते की त्याच्यामध्ये ठरवलं जातं की म्हणजे जर इतक्या ऍड येणार असतील, इतक्या जागा असतील तर किती जागा एस सी साठी, किती जागा एस टी साठी. तर त्याच पद्धतीने एक नवीन कॅटेगरी आली ना, तर ओपन मधून दहा टक्के जागा पुन्हा एस सी बी सी कडे वळवण्यात आला. त्याच्या संबंधीची बिंदू नियमावली यांना तयार करायची होती, त्याच्यासाठी त्यांनी जाहिरातीवर स्थगिती दिली होती डायरेक्टली. बघा तुम्ही इथं बघू शकता. तर या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नियमावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तरी आदिवासी विभाग विभागाची तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दिलेली जाहिरात तुर्तास स्थगित करण्यात येत आहे. म्हणजे ती जाहिरात स्थगित करण्यात आलेली होती, तरी देखील मागील ज्यांनी अर्ज केले होते ना त्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज जी आहे तर ते आता पडणार नाही. आता ही स्थगित केले असल्याने कारणाने काय होईल की जेव्हा ऍड येईल तर त्यावेळी नवीन लोकांना सुद्धा याच्यात फॉर्म भरता येतील. तर अशा पद्धतीचं हे आहे. बघा, नुकतंच काही दिवसांपूर्वी नुकतंच लेटेस्ट मध्ये ही बातमी आलेली आहे. बघा, शासनाचा हा हँडल आहे, बघा महाराष्ट्र D G I P R गव्हर्नमेंटचं Twitter handle आहे बघा.
ते काय म्हणतात, आदिवासी विकास विभागातील गट क संवर्गातील विविध रिक्त पदांकरता तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. एस सी बी सी संवर्गाचा समावेश करून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने दिले होते. त्यामुळे पूर्वीची जाहिरात स्थगित करण्यात आलेली होती. आता विभागातील बिंदू नियमावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजेच काय की ज्या कारणांमुळे या भरतीवर स्थगिती लावलेली होती तेच कारण आता पूर्ण झालेलं आहे. त्यानुसार सहाशे सोळा, मग आधी किती होती सहाशे दोन आणि आता किती झालेले सहाशे सोळा पद झालेली आहेत. तर या सहाशे सोळा पदांच्या भरतीसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल आणि विभागातील गट क संवर्गातील भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलेली. म्हणजे लवकरच काही दिवसात जे आहे ही जाहिरात येणार आहे. ही जाहिरात अशी नाही की वेटिंग लिस्टमध्ये गेलेली आहे किंवा ही जाहिरात भविष्यात येईल, ही ऑलरेडी आलेली होती मित्रांनो. काही कारणास्तव स्थगिती आलेली होती, तर ती स्थगितीसाठीचं कारण आता पूर्ण झालेलं आहे, म्हणून लवकरच ही जाहिरात आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणून जे काही उमेदवार असतील तर त्यांनी अभ्यासाला लागून जा, कारण की कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते आणि लगेच पंधरा एक दिवसात जे आहे तर त्याची एक्झाम असण्याची शक्यता आहे. म्हणूनच तुम्ही आत्तापासूनच तुमच्या तयारीला लागून जा. ही परीक्षा जी आहे तर ती I B P S pattern नुसार होणार आहे, लक्षात घ्या. I B P S pattern नुसार तुमची तयारी जी आहे तर ती असलीच पाहिजे. याच्यासाठीच आपण सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेचे जेवढे काही सब्जेक्ट आहेत तर ते बघायला मिळतील. परिपूर्ण अशी बॅच आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. तसेच आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे युट्यूब चॅनल आहे त्या त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ऍप तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.